नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी लैंगिक समस्यावर तुम्हाला सायंटिफिकरित्या मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, रोजचे माझ्याकडं 3 ते 4 किंवा किंवा कपल येतात किंवा किंवा पुरुष येतात आणि त्यांना पेनिसवर इन्फेक्शन झालेलं असतं. पेनाईल इन्फेक्शन, त्याला मी ट्रायकोमोनियासिस किंवा कॅन्डिडियासिस असं संबोधतो. हे खूप कॉमन आहे, पण हे का होतं याविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्हाला पेनाईल इन्फेक्शन किंवा पेनिसचं इन्फेक्शन जर होऊ द्यायचं नसेल तर तुम्ही रोज सकाळ आणि संध्याकाळ ही आपल्या जे इंद्रियाची जे स्किन असते ही मागं घेऊन रोज त्याला क्लीन करणं आणि याच्या आतला स्मेग्मा जो असतो, जे फंगल पदार्थ असतो, तो त्याला वॉश आउट करणं अत्यंत गरजेचं असतं. काही साबणवर वापरायची गरज नाही आहे, कारण साबण वापरल्यानंतर आपले जे चांगले बॅक्टेरिया असतात किंवा चांगले फंगस जे आपल्याला बॅक्टेरिया पाहिजेत ते पण वॉश आउट होतात आणि त्याच्यामुळं आपल्याला इन्फेक्शन जास्त होण्याचं प्रमाण होऊ शकतं. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे स्त्रियांनीसुद्धा जो वजायनल पार्ट असतो त्या वजायनल पार्टच्या आजूबाजूचे प्युबिक हेअर्स काढणं अत्यंत गरजेचं असतं आणि जेव्हा जेव्हा ते शौचालयाला जातात किंवा लघवीला जातात तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांचा प्रायव्हेट पार्ट वॉश करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि पुरुषांनी पण प्रत्येक वेळा जेव्हा शक्य असेल तेव्हा जेव्हा केव्हा हे शौचालयाला जातात तेव्हा त्याला क्लीन करणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणून मित्रांनो, कारण का आजच्या घडीला हे इन्फेक्शन इतकं कॉमन होऊन जातं, दोघांपैकी कपलपैकी एकाला होतं, मग ते एक दुसऱ्याचं देवाणघेवाण करत असतात. आणि खरोखर सांगतो, वर्षानुवर्षे हे लोक जे माझे रुग्ण असतात ते परेशान असतात बिचारे, आणि त्याच्यामुळे त्यांचा जो सेक्च्युअल जो एन्जॉयमेंट करण्याचा पिरियड असतो किंवा सेक्च्युअल कामकेडा करण्याची जी इच्छा असते ती पण कमी होते, त्याच्यामध्ये त्यांना आनंद भेटत नाही, त्याच्यामध्ये पण त्या स्त्रियांना किंवा पुरुषांना त्रास होतो, कारण ते रेडिश होऊन जातं एकदम आणि जेव्हा इन्सर्ट करतात तेव्हा त्यांना खूप आग होते आणि कुठेतरी कामकेडा त्यांची बाधित होते. म्हणून मित्रांनो, चांगलं जर सेक्च्युअल लाईफ तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर सेक्च्युअल हायजीन हे चांगलं ठेवणं हे तुमच्या हातामध्ये आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, पण जर या लैंगिक समस्या म्हणजे लैंगिक आयुष्यात जर तुम्ही लक्ष दिलं तर तुमचं आयुष्य, लैंगिक आयुष्य चांगलं तुम्ही स्वतः घडवू शकता, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.